परांजपे बिल्डर्सच्या फॉरेस्ट ट्रेल्स प्रोजेक्टवर मी आत्ता व्हिजिट केली. इथे हे प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर बांधायचं काम चालू आहे आणि या मंदिराच्या मागे इकडे जर वर तुम्ही सगळीकडे बघितल्या तर या मागे ज्या सगळ्या ज्या बिल्डिंग्ज आहेत, या बिल्डिंगमधलं जो काही हे आहे म्हणजे टॉयलेट बाथरूमचं जे काही घाण येते त्याचं इथं वर प्लांट आहे आणि त्या प्लांटची सगळी घाण ह्या मंदिराच्या इथनं जाते. हे बघा, हे काका आत्ता माझ्यासोबत आहेत, ते काय म्हणतात ते ऐका. काय म्हणणं दादा तुमचं?
आम्हाला पझेशन मे 24ला OC मिळालं याचं, पण तेव्हापासून आमचा STP बंदच आहे. STP म्हणजे सुरेज ट्रीटमेंट प्लांट, सांडपाणी प्रक्रिया केंद्र, ते आमचं बंदच आहे. तरी दर महिन्याला आमच्याकडे 30,000 रुपये वसूल केले जातात. आणि हे जे आमचं सांडपाणी, संडासचं सांडपाणी, बाकीचं सगळं, ते सगळं राम मंदिराच्या पाठीमागे मागून पुढे याला जातं, मानस सरोवरामध्ये जातं. मानस लेक म्हणतात त्याला, मानस सरोवर लेकमध्ये जातं आणि पुढे ते राम नदीमध्ये जातं. मानस लेकमध्ये सगळ्यात जास्त घाणेरडं आणि दूषित पाणी हे आमच्या सोसायटीमधनं जातं.
म्हणजे त्याच्यामुळे मानस लेकचा प्रॉब्लेम.
हो, अर्थातच मानस लेक दूषित होते.
अशी सगळी परिस्थिती परांजपे फॉरेस्ट ट्रेल्समध्ये असेल आणि म्हणजे या सगळ्या घाणीमध्ये जर मंदिर बांधत असेल तर परांजपे साहेब धन्य आहात तुम्ही, धन्य आहात.